आता ही कस्टमरची गोदडी आहे, पाषाणवरून आलेली आहे. त्यांना नऊ साड्या नऊ नवाऱ्याच्या साड्या दिलेल्या आहेत, तीन साड्या होत्या. आता मी तुम्हाला कपडे दाखवते त्याच्यामध्ये काय काय त्यांनी घालायला दिले ते ताईंनी, आणि त्या ताईंनी घरी आणून दिले ते आवर्जून, आणि त्यांना ही शिवून द्यायची पहिलीच गोदडी आहे. आणि बघा पाहू शकता कपडे काय काय दिलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. साड्या आहेत काही, आणि जे असे खडे होते ना ते चालतात, मी मी तेवढं काढून टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे स्वेटर वगैरे काही दिलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. आता स्वेटरपासून आज मी पहिल्यांदाच गोदडी शिवणार आहे. स्वेटर जर्किंग वगैरे असे काही होते ते ते सारे कपडे दिलेले आहेत. आता हे स्वेटर होते ना ते अशा प्रकारे मी सर्व काही कट करून घेणार आहे. तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला, म्हणजे कसे स्वेटरचे जर्किंग वगैरे असे दिलेले आहेत ते त्यांनी. आणि घरात पडलेले कपड्यापासून आता मी गोदडी शिवणार आहे. आता मी तुम्हाला हे जॉईन करून घेतलेले साडी, आणि त्यांनी कॉटनची साडी दिलेली होती खालून वरून लावायला. आणि बघ पाहू शकता अशा चार कोपऱ्याला चार विटा मांडलेले आहेत तुम्ही अशी. आणि तुम्हाला पण अशा स्वेटरपासून गोदडी शिवायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि थोडं थोडं त्याच्यावरती असं पाणी शिंपडून घेते, जेणेकरून दुसरे काही छोटे कपडे आता मी हातरणार आहे ते त्यामुळं छोटे कपडे हातरताना खालची साडी घसरू नये अशा प्रकारे मी गोदडी हातरून घेते. आणि आज पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगते, आता खिडकीच्या पडद्यापासून वगैरे जे काही आहे ते मी आज तुम्हाला गोदडी दाखवणार आहे. ते पहिलं की खिडकीचं पडदा, त्याच्यामध्ये मोठे जास्त काही कपडे नव्हते, मी जेवढे मोठे होते तेवढे मी तुम्हाला खाली हातरून दाखवते. काही होतं जेणेकरून मोठे कपडे हातरले ना खाली वरचे, आपण जेव्हा छोटे छोटे कपडे टाकल ना त्यावेळेस अजिबात घसरत नाही. आता हे गोदडीचे मी तुम्हाला सांगते. आता हे अशा प्रकारे मी सुरुवातीला एका मागे एक एका मागे एक बरमुडे हातरून घेते बघा अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे एक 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 करून, आणि त्याचं काही बटन वगैरे काही होतं ते सर्व त्या ताईने काढून दिलेलं होतं अशा प्रकारे. आता मी गाऊन वगैरे खाली हातरून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे मी खालून पण एक एक कपडे टाकलेले आहेत. आता जे काही तुम्हाला दाखवते हे बटन होतं त्याच्यामध्ये, बरमुड्यामध्ये ते बटन होतं, ते बटन मी काढलेलं आहे, कारण कधी कधी लक्षात पण येत नाही ते बटन अशा प्रकारे राहते. आता जो काही शे टी शर्टचा होता ते कपडा मी हातरून घेतलेला आहे, म्हणजे जर्किंगचा होता, जर्किंग टाईमच टी शर्ट होतं. अशा प्रकारे एक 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 करून मी कपडे हातरून घेतलेले आहे. खूप छान अशी मस्त गोदडी होणार आहे ही गोदडी, कॉटनपासून होणार आहे होणार आहे. आणि त्यांच्या सहा गोदड्या मला शिवायच्या आहेत त्या, म्हणजे एक तर आता शिव ही शिवायला घेतलेलीच आहे. आता ती नंतर जे आहे ते मला पाच गोदड्या शिवून द्यायचे. मी आहेत ना जे काही कपडे मी सर्व काही हातरून घेते आता असे तुकडे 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 आहेत ना ते साईडला मी पहिल्यांदा हातरून घेतलेले. आणि हा उशाचा कवर होता त्याचा पण मी ओपन करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे ओपन करून हातरून घेतलेला आहे. तशाच प्रकारे दुसरा पण विशीचा कवर होता, तशा प्रकारे मी ते पण हातरून घेतलेलं आहे एका साईडला. आणि जे लांब लांब कपडे होते ते मी अलीकडे टाकलेले आहेत, कारण मी ज्यावेळेस शिलाई घे शिलाईवरती मशीनवरती ज्यावेळेस शिवायला घेणार गोदडे त्यापर्यंत तेही शेवटी येतं, त्यामुळे पहिले आहे ना शे मी शेवटचे मोठे मोठेच कपडे हातरून घेते जेणे काही गोळा होणार. आणि सुरुवातीला त्या साईडने हातरून घेते, तिकडे छोटे छोटे कपडे हातरून घेते. अशा जे काय आहेत मी तुम्हाला सर्व छोट्या छोट्या टिप्स त्याच्यामध्ये दाखवते. आता हा हे पॅन्टचं होतं म्हणजे सलवार पॅन्ट होते, ते पण कटिंग करून अशा प्रकारे ओपन करून घेतलेले आणि त्याची पण शिलाई वगैरे सर्व काही काढून घेतलेले आहे. तशाच प्रकारे दुसरा पण आहे, दुसरा पण पायाचा भाग आहे, ते पण अशा तशाच प्रकारे एक एक करून म्हणजे त्याची पण शिलाई करून का कटिंग वगैरे पण तुम्हाला शिलाई वगैरे अजिबात दिसते का, अजिबात शिलाई वगैरे काही दिसत नाही.
आता तशाच प्रकारे हे गाऊन होते, त्यांनी साडीपासून गाऊन शिवलेले होते. ते मी पहिल्यांदाच असं बघितले होते की साडीपासून त्यांनी गाऊन शिवलेले होते. आणि ते पण मी असं जे काही ते सर्व कटिंग करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बाह्य वगैरे म्हणजे त्यांनी काढून दिलेलं होतं तशा प्रकारे बाह्य वगैरे. तशाच प्रकारे मी पहिल्या सुरुवातीला बाह्य वगैरे हातरून घेते आणि खाली जे होते ते टॉपचे एकावर एक एकावर एक असं हातरून घेतलेले आहे, जेणेकरून एकावर एक हातरले की आपल्याला जशी नात्याची गुंफण होते तशी गोधड्यांची पण आपल्या कपड्याची पासून ते अशी प्रेमाची भावनेची गुंतवणूक होते. बघा तुमच्याकडे पण असे जुने काही कपडे वगैरे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि जे काही शिवायचं असेल तुम्ही पोस्टाने पाठवू शकता. जे काही येण्या जाण्याचं येण्या जाण्याचा चार्ज तुम्हालाच द्यावा लागेल.
किंवा तुम्ही उघडून देऊ शकता.
नाही तर जवळपास असेल किंवा तुमचे नातेवाईक पुण्यात वगैरे असेल तर येण्या जाण्याचं म्हणजे त्या नातेवाईक तुम ज्यावेळेस नातेवाईक तुमच्याकडे येतील किंवा नातेवाईक तुमच्याकडे येतील त्यांच्याकडे दिलं तरी चालेल. आता अशा प अशा प्रकारे एक एक करून हातरून घेतले तशा. आणि त्यांच्या साड्यांचे गाऊनचे खूप असे म्हणजे वेगळं वाटलं बघा. आता अशा प्रकारे कोणी ड्रेस शिवतं, कोणी साड्यांपासून होतं, म्हणजे काय काय शिवतं. त्यांनी साड्यांपासून असं साड्यांचा वापर होत नाही, त्यांनी असे गाऊन शिवलेले आहेत मस्त प्रकारे. आणि मी त्याचे आतमध्ये जे काही इथं वापरून झालेले गाऊन होते ते आतमध्ये हातरून घेतलेले. आणि तशाच प्रकारे मी त्यांचे नऊवारी साडीमध्ये ए एका साडीमध्ये खालून वरून एक भाग हो होऊ शकतो, म्हणजे खालून वरून एकच साडी लागते. आणि अशा प्रकारे आतले जे काही होतं ते प्लेन करून घेतलेले आणि त्याच्यावरती मी जॉईन करून आहे ना खालून वरून एकच साडीचा वापर केलेला आहे. आणि अशा प्रकारे जॉईन करून आता त्याच्यावरती अशा टिपा म्हणजे जे मोठे गोदरीचे धागे असतात ना तशा प्रकारे मी दाखवणार आहे. जे शिवायचे आता खाली पहिले खाली शिवून घ्यायची. आणि शिवल्याने काय होतं माहिती आहे का, मशीनवरती ना ज्यावेळेस आपण टिपा मारल ना तर अजिबात गोळा होत नाही, छोटे छोटे कपडे घातलेले असतात. बघा आता पहिल्यापासून आपण हे तुम्हाला सांगितलं की जर्किंगपासून स्वेटरपासून आता मी गोदरी शिवणार आहे. म्हणजे स्वेटर नाही तर जर्किंगच होतं, त्या जर्किंगपासून मी गोदरी शिवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर्किंगचा कपड्याचा वापर केलेला आहे. आता मी जाड गोदरीचा धागा घेतलेला आहे आणि सुई घेतलेली आहे, तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता मी त्या साईडने मी सुरुवात करते, नेहमी त्या साईडनेच मी सुरुवात करते, कारण प्लेन करत करत इकडे येतो किंवा साडीकडचे कमी असतं जास्त असतं त्यामुळे होऊन जातं ते. आता अशा प्रकारे एक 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 टाके घालून घ्यायचे. मस्त प्रकारे आपले असे गोदरे तयार होणार आहेत. आणि तुम्हाला जर नक्कीच गोदऱ्या शिवायसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला, नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. त्यात आमची मोगो मनी माव आहे ना खालून वर वरून खाली करत होती, मागं पुढं करायला तिला खूप आवड, तिला मस्ती करायला खूप आवडतं. असे शांत बसतच नाही, सारखी मस्ती लागते, सारखी लहान पोरांनी इकडून तिकडे इकडून तिकडे तिकडून इकडे इकडून तिकडे. कशी करते मस्ती अशी, इकडून तिकडे तिकडून इकडे. चला तर तुम्हाला डायरेक्ट मशीनवरती ना गोदडी शिलाई मारताना दाखवते व्हिडिओ, म्हणजे शिलाईला घेताना. आणि तशा प्रकारे ती फोल्ड पण करायची.
फोल्ड केल्यानं काय तर ज्यावेळेस मशीनवरती गेलं ना त्यावेळेस अजिबात तकलीफ होत नाही. आता अशाच प्रकारे शेवटचा टाका घालून घेतलेला आहे. म्हणजे शेवट अजून एक टाका होणार आहे, पण आता शेवटचा तुम्हाला टाका दाखवते. सारत सारत येते येते आणि अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं. आता अशाच प्रकारे घडी घालून घ्यायची. तुम्हाला आता मशीनवरती शिलाई मारताना दाखवते. तर अशा प्रकारे एक एक करून टिपा मारायच्या दोन दोन इंचावरती बॉक्स. आता तुम्हाला समजलेच असेल की मी छोट्या छोट्या कपड्यांचा कसा वापर करते आणि त्याचे मस्त प्रकार प्रकारे असे गोदडी त्याच्यामध्ये शिवू शकते. तुमच्याकडे पण असे कपडे असेल तर नक्की गोदडी शिवा. तुम्हाला जर शिवायचे असेल तर घरी शिवू शकता, लांब असेल तर शिकण्याचा प्रयत्न नक्कीच करा. बघा आता अशा दोन दोन इंचावरती बॉक्स घातल्याने त्या काय होतं, अजिबात गोळा होत नाही वगैरे काही होत नाही. आणि मी अलीकडे छोट्या कपड्यांचा वापर केला आणि पलीकडे मोठ्या कपड्याचा वापर केलेला आहे. आणि मोठे मोठे धागे घातल्याने काय होतं आणि मोठे मोठे धागे घातल्याने कपडे आतमध्ये जेवढे छोटे कपडे असेल तर अजिबात सरकत नाही. अशा प्रकारे मशीनवरती शिवून घ्यायचे, टिपा मारून घ्यायच्या आणि खालून मात्र प्लेन करत राहायचं थोडं थोडं. खालून पण कधी कधी साडी गोळा होते, कारण फिनिशिंग आपल्याला एक नंबर पाहिजे असते गोदडीची. बघा आता अशा प्रकारे टिपा मारत येते. आपण जास्त मोठे मोठे धागे घालतो ना ते काय होतं साईडने थोडे थोडे काढून घ्यायचे आणि असे साईडने काढून घ्यायचे आणि साईडने परत गुंडाळा मारायचा गोदडीचा. हे असे अशा प्रकारे साईडने काढून घ्यायचे गोदडीचे धागे आणि ते परत आपल्याला गोदडीला वापरता येतात ते धागे. नक्कीच माझ्या गोदडीचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा जुन्या कपड्यांचा मी अशा प्रकारे मस्त उपयोग करतो आणि की कशा प्रकारे गोदडी झालेली आहे की कशी झालेली आहे नसतं म सांगा मी. आणि मी छोट्या कपड्यांचा कसा उपयोग करते तुम्ही पण सांगा की तुम्ही छोट्या कपड्यांचा कसा प्रकारे उपयोग करू शकता, काय काय करतात मी तुमच्या जवळच्या कपड्यांचा. बघा त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल कुठेही माझे मी छोट्या कपड्यांपासून गोदडी शिवलेली आहे, कुठेही तुम्हाला गोळा झाली का अजिबात दिसत नाही. तुम्हाला गोळा वगैरे झाली का, गोदडी कशी झाली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही जर शिवत असाल गोदडी तर नक्की सांगा तुमच्याकडून काही प्रॉब्लेम होतो की तुमच्या पण अशा गोदड्या येतात खूप छान शिवायला. जसे आता उभ्या टिपा मारून घेतलेल्या तसे आडवे पण बॉक्स आडवे टिपा मारून घ्यायचे. त्यांना बॉक्सनं काय होतं गोदडीला छान प्रकारे असे लुक येतो आणि मस्त गोदडी आपली तयार होते, खूप छान होते बॉक्स असल्यामुळे. आणि आपल्याला वाटत पण नाही ते गोदडी म्हणून अशा प्रकारे. आणि साईडने गोट मारला तर ओळखू पण येत नाही ते गोदडी म्हणून ना. आणि हा जुना व्हिडिओ आहे, नवीन काही व्हिडिओ नाही. मी अजून नवीन गोदड्यांचा व्हिडिओ काढला पण नाही आणि अजून शिवायला पण घेतलं नाही. म्हटलं जुने आहेत ते पहिलेच व्हिडिओ तयार करावेत, नाही तर तुम्हाला वाटेल की आमच्या अजून गोदड्या शिवायचे राहिले तुम्ही दुसऱ्या ताईचे शिवता, असं काही नाही. आणि हे आज जुना व्हिडिओ आहे आणि त्यालाच आता एडिटिंग करणं चालू आहे, कारण दसऱ्याच्या कामाच्या व्यापातून हे साफसफाईच्या कामाच्या व्यापातून मला काही जमलंच नाही एडिटिंग करायला. असे अजून दोन व्हिडिओ आहेत ते एडिटिंग करायचे राहिलेले आहेत, म्हणलं ते पहिलं करून घेऊया. बघा अशा प्रकारे एक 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 करून टिपा मारून घ्यायच्या. आणि पाऊस तर एवढा आहे ना, पावसाच्या काही सुधरू नाहीच की कपडे कुठे टाकावे. रोजचे कपडे वाळायला दोन दोन तीन तीन दिवस ला लागायला लागले, तर आतनं बाहेरून बाहेरनं आतनं आतनं बाहेरून असं चालू आहे. बघा आता अशा प्रकारे एक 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 करून टिपा मारून घेतलेले आहे. बघा आता शेवटी आले. आणि शेवटचं काय होतं माहिती आहे का, जेव्हा शेवटी आपण टिपा मारत येईल ना त्यावेळेस खालची साडी त्याच्यामध्ये अडकत जाते किंवा गोळा होत जाते, तेवढी मात्र लय काळजी घ्यावी लागते. अजिबात शेवटची साडी गोळा नाही झाली पाहिजे, नाही तर गोळा झाली ना परत काय होतं माहिती आहे का, परत डबल ताप होतो आपल्याला. त्यामुळे सुरुवातीलाच काळजी घेतलेली बेहतर असते.
कुठलीही गोष्ट करताना कुठली काय म्हणतात ना, जर चुकीतून माणूस शिकतो तेच खरं म्हणताय. जर चूक होते त्यावेळेस समजतं. म्हणून मी आता इथून पुढे काळजी, मला असं दोन तीन वेळा असं झालेलं आहे की खालून गोदडी शिवत असताना प्रॉब्लेम झालेला आहे, गोळा झालेला आहे. त्यामुळं खालचं आहे ना पहिलं स सु सुरुवातीला प्लेन करूनच घ्यावं लागतं. असं सारं सारं ते येत बघा. तर अशा प्रकारे प्लेन करायचं. बघा ते खालची साडी आहेत ना ते तुम्हाला दिसतच असेल, अशा प्रकारे मी प्लेन करून घेते. आता त्याच्यामध्ये मधीनच बॉबी संपली होती. बघा आता अशा प प्रकारे एक एक करून आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत. तर तुम्हाला गोट मारताना पण दाखव जी काय आहे ते साईडला मी ना आता त्या साईडला एवढं किनारीला मॅचिंग नव्हतं, पण हा गोट होता ना ते ह्याच्यावरती मॅचिंग होईल म्हणून मी हा साडीतून कपडा फाडून घेतलेला. एक्स्ट्रा वगैरे कापड काही वापरलेलं नाही त्याच्यामध्ये. म्हणलं हा मॅचिंग होईल. मी आता तिन्ही साईडने गोट मारून झालेले. व्हिडिओ खूप मोठा होता तर म्हणून तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते आणि एक साईडच दाखवते तुम्हाला गोट मारताना. आणि पहिल्या हिने साईड थोडीशी दुमडून घ्यायची, जेणेकरून जे आपण साडीतला कपडा वापरतो ते धागे वगैरे निघू नये म्हणून साईडला असं दुमडून घेतलेलं आहे. बघा तुम्हाला दिसते अर्धा इंच फोल्ड केलेलं आहे. आणि मी दोन इंचाचंच कापड घेते, दोन अडीच इंच, ह्याच्यापेक्षा जास्त मी मोठा गोट मारत नाही, कारण जेवढा छोटा गोट मारेल तेवढं लुक छान येतं गोदडीला. आता अशा प्रकारे साडीचं प्लेन कापड करून घ्यायचं, प्लेन प्लेन करायचं, कारण चुने आले नाही पाहिजे गोटला, फिनिशिंग एक नंबर पाहिजे. एका ताईला तर ते म्हणल्या गोदडीपेक्षा मला तुम्हाला तुमचा गोटच खूप छान आवडतो म्हणल्या, कारण गोट मारताना ते गोदडीला वेगळाच लुक येतो म्हणून ना. आता अशा प्रकारे प्लेन करायचं आणि ओढून घ्यायचं कापड साडीचं. तर अशा प्रकारे थोडे थोडे करून थोडं थोडं करून टिप मारा आणि जे एक्स्ट्रा आलेलं ते कट कट करायचं आणि त्याच्या त्याच्यामध्ये पण फोल्ड करून घ्यायचं. बघा आता अशा प्रकारे मी फोल्ड केलेलं आहे. आणि गोदडीच्या कधी पण साईडला आहे ना उ जी उलटी बाजू असते ना त्या उलट्या बाजूला साईडने गोट मारायचं असतं, म्हणजे पट्टी धरायची असते जे सव्वाशे येईल ना गोदडी. आता ही फिरून घ्यायची. पाच मिनिट. आणि अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची. बघा आता तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे पाव इंच आतमध्ये कपडा घातलेला आहे आणि अशा प्रकारे गोट मारून घ्यायचा. बघा आता ही पट्टी कशी, आणि ती पण पट्टी वळताना आपण जर सुरुवातीला ताणून घेतलेलं असतं कापड आणि पट्टी पण अशी ताणून घ्यायची, त्यामुळे काय होतं चुन्या वगैरे असे बात गुड्या वगैरे येत नाहीत आणि गोट असा प्लेन छान खूप असं मस्त दिसतो. आता तुम्हाला तर दाखवलं बघ छोट्या कपड्यांपासून कटिंगपासून कसा गोट आला आहे तो, म्हणजे गोट मारण्यापासून गोदरी दाखवली आहे. बघा किती मस्त आपली गोदरी झालेली गोट मारलेलीची. आणि अशा ते फोल्ड करून घ्यायचं आणि फोल्ड करून घेतलं ना आणि ज्या साडीचे साईडचे जे दोरे वगैरे निघतात ना ते अजिबात निघत नाही. आणि तशाच प्रकारे मी परत डबल टिपा मारते.
आणि ते कोणे असतात ना ते पूर्ण बंद करून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे मागं पुढं सारून कोणे बंद करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे परत आहे ना डबल टिप्पा मारायचे. जसं आपण सुरुवातीला टिप मारतो थोडा थोडा कुठं तरी कापड किंचित सुटलेलं जातं, जास्त नाही सुटत पण कधीतरी सुटतं, त्यामुळं मी डबल टिपा मारते. आता अशा प्रकारे ना तुटलेला धागा होता तसं इथून ओवून घेऊन परत सुरुवात केलेली आहे. आता अशा प्रकारे ना गोदरी सारत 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 परत अशा डबल टिपा मारून घ्यायच्या. बघा आपली गोदरी किती मस्त दिसते किंवा किती छान दिसते ते, कसे झाले ते नक्की कमेंटद्वारे सांगा. आता अशा प्रकारे जिथं आपण फोल्ड केलेलं तिथं पण असं त्याचे तोंड आहेत ना असे दाबून घ्यायचे, म्हणजे फोल्ड केलेले असतात ना ते, जेणेकरून ज्यावेळेस आपण कपडा निघून अशा प्रकारे दुमड म्हणजे परत असं फोल्ड करून घेतलेलं. तर अशा प्रकारे एक एक करून टिपा मारून घ्यायच्या, चारही बाजूला अशा प्रकारे टिपा मारून घ्यायच्या. आणि ज्यावेळेस टिपा मारतील त्यावेळेस गोदरी माता फिरवून घ्यावं लागते, नाही तर लय ताप होतो. नाही गोदरी फिरवल्या गोदरी सरकत नाही, टिप नाही तर वाकडे तिकडे येते. बघा आपली गोदरी किती मस्त झालेली आहे. आता अशा प्रकारे सर्व बाजूने टिपा मारून झाले. बघा गोदरी किती मस्त झाले. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा ही सव्वाशे बाजू आहे, बघा किती मस्त झालेली आहे. आणि ही उलटी बाजू आहे, तुम्हाला दिसतच असेल, कारण खाली जे होतं ते पडद्याचं कापड टाकलेलं होतं. बघा आता किती मस्त झालेली आहे, खालून वरून उलटी कुठंही गोळा झाली का सांगा. आणि आवडलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर करायला विसरू नका. बघा किती मस्त आपली गोदडी झालेली आहे, दीड पट्टीची नऊवारीची साडी, खालून वरून किती मस्त आपली फिनिशिंग वगैरे एकच नंबर. चला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मम्मी, फोन.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, एक मिनिट मम्मी.
आणि.